सर्वांना Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बांधकाम कामगार नोंदणी ही सगळ्यांनीच बऱ्याच जणांनी केलेली असेल. यामध्ये बांधकाम कामगार नोंदणी व्यतिरिक्त आणखी एक आहे जे की नॉर्मल जे वेगवेगळे कामगार असतात, वेगवेगळे कन्स्ट्रक्शन वर्कर असतात, बांधकाम कामगार असू द्या किंवा कोणते पण वर्कर असू द्या, त्यासाठी आपण नोंदणी करू शकतो. mahakamgar.maharashtra.government ही एक वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती जे की डिपार्टमेंट ऑफ लेबर यांची वेबसाईट आहे ती, बरोबर. यामध्ये आपल्याला स्कीमचा कोणत्या कोणत्या लाभ भेटणार आहे ते तुम्हाला सांगतोय आणि वेबसाईटवरती नोंदणी जी करणार आहोत आपण, कोणती वेबसाईट असेल ती तुम्हाला मी सांगणार आहे. यामध्ये पहिली स्कीम आहे मित्रांनो की 10,000 रुपये आपल्याला भेटतात जर एखादी आपली नॅचरल डिलिव्हरी झाली, आपल्या समजा आपण स्वतः केलंय आणि आपल्या पत्नीची नॅचरल डिलिव्हरी झाले तर त्यामध्ये 10,000 रुपये भेटतात. त्याऐवजी जर डिलिव्हरी ही सिझरिन म्हणजे काय की ऑपरेशन आपण करून जे डिलिव्हरी करतो तशी झाली असेल तर 15,000 रुपयाचं अर्थसहाय्य तुम्हाला भेटतं जर तुम्ही ही वर्कर नोंदणी केलेली असेल तर. दुसरं आहे 1,200 रुपये भेटतात पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना. 1,200 रुपये पहिली ते सातवीपर्यंत, म्हणजे दर वर्षाला 1,200 रुपये पहिली ते सातवीपर्यंत. 2,500 रुपये भेटणार तुम्हाला आठवी ते दहावीपर्यंत. आणि जेव्हा तुमचा मुलगा दहावीला जातोय, दहावीला चांगले टक्के मिळवतात तर तुम्हाला तिथे 5,000 रुपयाचा बेनिफिट तिथे भेटणार आहे. म्हणजे पहिली ते बारावीपर्यंत तुम्हाला एवढ्या जी अमाऊंट असणार आहे ती अमाऊंट तुम्हाला तिथे भेटणार आहे. यानंतर आहे जर तुमचा विद्यार्थी कोणतेही दोन विद्यार्थी तुमचे 11वी आणि 12वीला जात आहे तर तिथे तुम्हाला 5,000 रुपयाचा 11वीला आणि 5,000 रुपये 12वीला असे सुद्धा तुम्हाला अर्थसहाय्य भेटणार आहे. त्यानंतर आहे जर तुमचा विद्यार्थी ग्रॅज्युएशनसाठी जातोय, पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं, बरोबर, या चारही वर्षाला तुम्ही ग्रॅज्युएशन जेव्हा करताय तुम्हाला 15,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य भेटणार आहे. ते सुद्धा दोनच विद्यार्थ्यांना, दोनपेक्षा जास्त अपत्य असतील तर त्यांना तुम्हाला लाभ भेटणार नाहीये. यानंतर सहावं आहे त्यामध्ये 50,000 रुपये भेटणार आहेत. कुठे, जेव्हा तुम्ही मेडिकल किंवा इंजिनिअरिंग कोर्सला ॲडमिशन घेताय तर तुम्हाला 50,000 रुपये तुम्हाला ते भेटणार आहेत पहिल्या आणि दुसऱ्या विद्यार्थ्याला. त्यामध्ये जर तुमची वाईफ सुद्धा असेल तर त्या वाईफला पण तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. म्हणजे तुम्ही वर्कर आहात पण तुमची वाईफ शिक्षण घेते, म्हणजे बायको शिक्षण घेते, तर त्यांच्यासाठी सुद्धा या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आहे डिप्लोमा. आता आपण दहावीनंतर डिप्लोमा कोर्सेस वगैरे करतो, तर डिप्लोमा कोर्ससाठी तुम्हाला 10,000 पर्यंतचा अर्थसहाय्य भेटणार आहे. डिप्लोमा कोर्स जर करत असेल तर 10,000 रुपयाचा अर्थसहाय्य भेटणार आहे. या व्यतिरिक्त जर जर तुम्ही दोन अपत्य आहेत, तुम्हाला दोन्हीही मुली आहेत आणि दोन्ही मुलीनंतर तुम्ही ऑपरेशन करताय, म्हणजे तिथून पुढे तुम्ही अपत्य वगैरे नवीन अपत्यासाठी प्लॅन करत नाहीये, तेव्हा तुम्हाला 25,000 रुपये जे आहेत, एका अपत्याचे 25,000 आणि दुसऱ्या अपत्याचे 25, म्हणजे 50,000 हे रुपये तुमच्या अकाउंटवरती फिक्स डिपॉझिट म्हणून राहतील. त्यामध्ये तुम्हाला 18 वर्षापर्यंत ते पैसे तुमच्या खात्यावरती राहतील आणि त्यांचं तुम्हाला व्याज येत राहणार आहे. हे कोणासाठी? फक्त दोन मुली असतील तर तुम्हाला. यानंतर आहे, जर तुमचं बायचान्स 75% अपंगत्व येतंय, काम करताना वगैरे काही अपघात झाला तर तुम्हाला 1 लाख रुपयाचा अर्थसहाय्य भेटणार आहे. जर तुम्हाला काही अपंगत्व आलं आणि 75% अपंगत्व आलंय तर तुम्हाला ते 1 लाखाचा अर्थसहाय्य भेटणार आहे. यानंतर आणखी एक असं आहे ज्यामध्ये 12,000 वर्षाला 5 वर्षापर्यंत समजा एखादा होऊ नये असं, बट एखादा एक्सपायर झाला ज्यामध्ये त्यानंतर वाईफ असेल, तुमची बायको असेल, त्यांना 5 वर्ष तुम्हाला वर्षाला 12,000 रुपये या हिशोबाने तुम्हाला पैसे भेटणार आहेत तुमच्या मिसेसला किंवा तुमच्या बायकोला. MSCIT course करता, MSCIT कोर्ससाठीही तुम्हाला जी फीज लागते ती फीज तुम्हाला तिथे परत भेटणार आहे. तर खूप साऱ्या योजना आहेत, जसं की आपण बोलू शकतो लेबर कोणतं बांधकाम कामगार नोंदणी, त्याच हिशोबाने इथे सुद्धा तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. नोंदणी कशी करायची, नोंदणीसाठी वेबसाईट काय आहे ती वेबसाईट मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, जे खाली डिस्क्रिप्शन देतो आपण, त्यामध्ये टाकणार आहे. त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही नोंदणी कशी करायची तेही पाहू शकता. आणि आता ऑफकोर्स बांधकाम कामगार आहात म्हणजे तुम्हाला नोंदणी करता येणार नाहीये, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय काय डॉक्युमेंट्स लागतील तेही तुम्हाला सांगणार आहे मी. तर कागदपत्रे काय काय लागतील ते तुम्हाला मी दाखवतो. हां, तर डॉक्युमेंट्स काय लागणार आहे, तुमचं आधार कार्ड लागेल, तुमचा फोटो लागेल. त्यानंतर तुम्ही ज्यांच्याकडे काम करताय त्यांच्याकडून तुम्हाला एक पत्र घ्यावं लागेल की आमच्याकडे हे असे असे काम करतात वगैरे, त्यांच्याकडून रिटर्नमध्ये तुम्हाला पत्र लागेल. ह्या तीन गोष्टी असल्या तर तुम्हाला बिंदास तुम्ही नोंदणी करू शकता. नोंदणी करण्यासाठी वेबसाईट जी आहे ती आहे mahakamgar.maharashtra.government.in. या व्यतिरिक्त तुम्हाला जर अडचण येत असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुम्हाला तिथे या कामगार नोंदणी, कोणतेही कामगार असू द्या, त्यांची नोंदणी करून तुम्हाला मिळेल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडतोय किंवा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.